Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
येणाऱ्या काही दिवसात नाताळ सण व एकतीस डिसेंबर नववर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं अवैध मद्यसाठाबाबत कारवाईच्या सूचना दिल्यानंतर राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभाग या पथकास दिनांक अठरा डिसेंबर रोजी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पथकानं हॉटेल संतोष कॅफे समोरील सर्कलवर पाथर्डी गाव रोड, पाथर्डी फाटा, नाशिक या ठिकाणी येऊन सापळा रचला असता संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास अशोक लेलँड कंपनीची पांढऱ्या रंगाची एम एच चौदा ई एकसष्ट अकरा हे संशयित मालवाहू चारचाकी वाहन येताना दिसताच त्यास थांबून त्याची पाहणी केली असता सदर वाहनांमध्ये भुसा भरलेल्या गोण्यांमध्ये मागे लपवलेला गोवा राज्यात निर्मित तसेच गोवा केरळ राज्यात विक्रीस असलेला अवैध मद्यसाठा Classic whisky, Gold and Black, Real vodka आणि वाहन असा एकूण तेवीस लाख सदतीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून सदर वाहनाचा चालक अजमत शेरखान पठाण, येरमाळा बस स्टँड मागे, येरमाळा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव यास अटक करून पुढे तपासात निष्पन्न होणारे अज्ञात पुरवठादार, खरेदीदार व इतर यांच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक ब विभाग आर जे पाटील तसेच दुय्यम निरीक्षक सर्वश्री धीरज जाधव, गणपत अहिराव, प्रवीण वाघ, सदोनी विष्णू सानप, जवान सर्वश्री अमित गांगुर्डे, दुर्गादास बावस्कर, संतोष कडलक, महेंद्र भोये, राकेश पगारे या पथकानं ही कामगिरी यशस्वीरित्या पार पाडली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास ब विभागाचे निरीक्षक आर जे पाटील करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
रोल.
माननीय आयुक्त साहेब अ, सुनील साहेब तसेच अ, सुर्वे साहेब संचालक, तसेच आमचे विभागीय आयुक्त वर्मा मॅडम व आमचे अधीक्षक गर्जे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला काल एक गुप्त बातमी मिळाली. पाथर्डी फाट्याजवळ संतोष कॅफेजवळ इथं एक गाडी येत आहे व टेम्पो. <clears throat> तसं आमच्या टीम निरीक्षक राजेंद्र ब विभाग, आमचे सर्व अधिकारी ग- <clears throat> कर्मचारी यांनी आम्ही संध्याकाळी साडेसहा, पण जेव्हा ते भुसा कॅरेट काढल्यानंतर आतमध्ये आम्हाला अ, <clears throat> काही बॉक्स दिसले. बॉक्स खोलल्यानंतर ती गोवा निर्मित झालेली दारू मिळाली आम्हाला. अ, त्याच्यात वडका, व्हिस्की व रम असे तीन ब्रँड मिळाले आम्हाला. अशी एकूण आम्हाला दोनशे पंच्याऐंशी बॉक्स मिळाले. त्याची एकूण मुद्देमाल किंमत तेवीस लाख चौतीस हजार दोनशे रुपये आहे. आणि पुढे एक आरोपी मिळाला. दोन आरोपी होते, एक आरोपी पळाला तिथून. अ, आता आरोपीचा तसं आता कोर्टात त्याला हजर करू आपण आणि पीसी घेतल्यानंतर पुढचा तपास आम्ही करणार त्याच्यात.
सर, याच्यावर मागचे काही गुन्हे आहे का काय सर?
हां, नाही, तसं आता मागच्या याच्यावर गुन्हे नाहीत, पण आता त्याच्यावर आता याच्यामध्ये कोण कोण आहे, हा माल यांनी कुठून आणला आणि कुठं जात होता, त्याचा तपास आता आपण करू त्याचा.
येते. Thank you sir.
हो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.